10 मिनिटापूर्वी एकामेकाला चाटत होते, लाड करत होते. आता नेमकं भांडणं आहेत का खेळ आहे हेच कळेना. आता वादाची सुरुवात केली कोणी हे नाही माहिती. लय डेंजर आहे ब्राउनी. बाबड्या, तू समजू नको स्वतःला राजा बाबा, ती खतरनाक पोरगी ती. कसं आहे, इकडं पडशीन ब्राउनी, पलीकडे घे त्याला. हो, नुसतं जमीन धरतोय खालचा पैलवान.
कोण ओरडलं?
ब्राउनी.
माघार घेतली नाही म्हणून ओरडली वाटतं.
वाह, क्या सीन आहे. नाही, चालू द्या तुमचं, चालू द्या. मला फक्त कारण कळू द्या, मग सांगतो तुम्हाला. <laughs> उगाच नादी लागतोय ना ब्राउनी तुझ्या. हा हा, शंभूला बोलावं लागतंय वाटतंय भांडणं मिटवायला, त्याशी मिटणार नाहीत. बाबड्या, हा हा, झडपकड लागली कडे चांगलीच. काय उगाच कारण आहे. आता 5 मिनिटांनी तुम्हाला यांचा दुसरा व्हिडिओ अपलोड करतो, एकामेकाचा लाड करीत बसतील. घाबरत नाही ती, नको काळजीच करू नको. हॅट, कशी आहे पोरगी. शंभो, मिटव इकडे.
का रे? हे हे हिरो, हां, हे थांब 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 थांब, इकडे इकडे. काय भांडणं करत असतो रे? <laughs> काय तुझे आई बाप आहेत? अरे बाप्पा शंभू, कसं रे? हा शंभू, कसले डेंजर आहेत बघ बरं. आता बघ, बाहेर बाहेर तुला दाखवतो तोच व्हिडिओ आता तुम्हाला दाखवतो. मग त्याने बाहेर जाऊन आहे ना बसले असतील लाडात. ब्राउनी कुठे आहे?